हे पोह्याचे पापड पहा, अगदी पांढरे शुभ्र असे झाले आहे आणि आपण एक पापड कसा झाला आहे ते पाहूया. अगदी हलका फुलका आणि तुम्ही आवाज ऐका पापडाचा कसा येतोय ते. तर पहा, अगदी कुडूम कुडूम असा पापड झालेला आहे. अगदी हलका फुलका, पांढरा शुभ्र आणि अगदी करण्यास सोपे असे हे पापड तयार होतात. पोह्याचे पळी पापड बनवण्याची इतकी सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. बऱ्याच जणांचे कंप्लेंट असतात की पोह्याचे पापड हे कागदाला चिकटतात, निघत नाही किंवा पोह्याचे पापड होतच नाही. तर असे बिलकुल नाही. तर पहा, हा पोह्याचा पापड मी रात्रभर फॅनखाली सुकायला ठेवला होता, तर अगदी सहज निघतोय, तुम्ही पाहू शकता. तुमचे बॅटर किंवा मिश्रण व्यवस्थित शिजलेले असेल तर पोह्याचे पापड अजिबात तुटत नाहीत. हा पोह्याचा पापड पहा, अगदी पातळ असा आणि पांढरा शुभ्र असा तयार होतो. एका वाटीमध्ये पोह्याचे माझे 25 पापड तयार झालेले आहे. पापड हा आपण तळून पाहूया. तर पहा, आकाराच्या हा तिप्पट पापड फुलत आहे. अगदी हलका फुलका, कुरकुरीत, झटपट होणारा पोह्याचा पळी पापड रेसिपी सुरू करूयात. पहिले फ्रेंड्स, मी पहा एका वाटीने इथे आपले जे घरगुती पोहे असतात ते एक वाटी घेतले आहे. आपण कांदा पोहेसाठी जे पोहे वापरतो तेच इथे मी वापरणार आहे. पहिले मी एका पाण्याने पोहे स्वच्छ चोळून धुवून घेते. पोहे धुवून झाल्यानंतर एक मिक्सर जार घ्यायचा, त्याच्यामध्ये आपण हे पोहे टाकून घेऊयात. लगेच यामध्ये मी पाव चमचा मीठ आणि पाव चमचा पापडखार घालून घेते. पापडखार बऱ्यापैकी खारट असतो, त्यामुळे मीठ हे पाव चमचाच घालायचे. अगदी वाळवणाच्या पदार्थात मीठ हे कमी घालायचे, नाहीतर पदार्थ खारट होतो आणि खाण्यास बिलकुल चांगला लागत नाही. आपण ज्या वाटीने पोहे घेतले त्या वाटीने मोजून आपण 2 वाटी ह्यामध्ये पाणी घालूया. होईल तेवढी बारीक आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ज्या भांड्यात मी पोहे धुवून घेतले त्यावर मी एक चाळणी ठेवते आणि पहा इथे मी पेस्ट बारीक केली आहे. चाळणीच्या मदतीने आपण ती व्यवस्थित गाळून घेऊया. आपण पोह्याचे पळी पापड करणार आहोत, त्यामुळे तुम्हाला जर ही पेस्ट गाळायची असेल तर गाळा, नाहीतर आहे तशी वापरली तरी चालेल. चमच्याच्या मदतीने आपण पेस्ट छान प्रकारे गाळून घेऊया. पहा, तर हा जो पोह्याचा चोथा उरला आहे आपण हा परत मिक्सर जारमध्ये घालणार आहोत. पहिले आपण 2 वाटी पाणी वापरले, आता आपण ह्यामध्ये अजून 1 वाटी पाणी वापरणार आहोत आणि आपल्याला परत हे बारीक करून घ्यायचे आहे. आतापर्यंत आपण 3 वाटी पाणी वापरले आहे, ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने मोजून. परत मी चमच्याने स्मॅश करून घेते. इथे मला फाईन पेस्ट हवी आहे, त्यामुळे मी हे गाळून घेत आहे. तुम्ही हे मिश्रण डायरेक्टली वापरले म्हणजे गाळून नाही घेतले तरीही चालेल, तसे पळी पापड केले तरीही चालेल. 2 चमचे पोह्याचा चोथा उरला आहे, आता तो मी इकडे बाजूला काढून घेते. पहा, तर अगदी फाईन अशी आपली पेस्ट इथे तयार आहे. आता पहा, इथे मी जाड बुडाचे स्टीलचे पातेले घेतले आहे. याऐवजी तुम्ही कढई वापरू शकता किंवा जर्मनचे पातेलेही वापरू शकता. गॅस आता आपण चालू करूया.
आता आपल्याला ह्यामध्ये घालायचे आपण ज्या वाटीने पोहे घेतले त्याच वाटीने 2 वाटी पाणी. 1 वाटी पोह्यासाठी बरोबर मोजून 5 वाटी पाणी लागते. पहिले आपण 3 वाटी पाणी घातले पोहे बारीक करताना आणि आता आपण ह्यामध्ये 2 वाटी पाणी घातलेले आहे. 1 वाटी पोह्यासाठी 5 वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पापडखार आणि मीठ ऑलरेडी मी पोहे बारीक करताना घातलेले आहे, त्यामुळे ह्यामध्ये मी काही घालणार नाही. आता छान आपल्याला ह्या पाण्याला दणकून उकळी काढून घ्यायची आहे मध्यम गॅसवर. तर पहा फ्रेंड्स, इथे तुम्हाला दणकून ह्या पाण्याला उकळी आलेली दिसत असेल. आता गॅस हा आपल्याला मंद आचेवर करायचा आहे. एका हाताने आपण जी पोह्याची पेस्ट केलेली आहे ती सोडायची आहे आणि दुसऱ्या हाताने पळीने छान हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्यामध्ये गाठी गुठळ्या तयार होणार नाहीत. पोह्याची पेस्ट टाकून झाल्यानंतर गॅस जो आपण मंद आचेवर केला होता तो परत आता आपण मध्यम आचेवर करणार आहोत आणि परत आपल्याला ह्याला दणकून उकळी काढून घ्यायची आहे आणि सतत पळीच्या साहाय्याने हलवत राहायचे आहे, जेणेकरून हे मिश्रण जे आहे ते खाली लागणार नाही. सर्वात महत्त्वाचे, हे जे पोह्याचे मिश्रण आहे त्याला उकळी येते, त्यामुळे मध्यम गॅस करून कुठेही हलायचे नाही. इथेच पळीच्या साहाय्याने छान आपल्याला हे हलवत राहायचे आहे. तर पहा, मिश्रणाला छान उकळी येत आहे. आता गॅस आपण अगदी मंद आचेवर करणार आहोत आणि पोह्याची पेस्ट टाकल्यापासून बरोबर घड्याळाचा काटा लावून 20 मिनिटे मिश्रण हे आपण शिजवून घेणार आहोत. बरोबर 20 मिनिटात हे मिश्रण परफेक्ट शिजते. परत एकदा सांगते, हे जे मिश्रण आहे ते खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे पळीच्या साहाय्याने सतत हलवत राहायचे. पोह्याची पेस्ट यामध्ये घातल्यानंतर 10 मिनिटांनी पहा मिश्रण आपले घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला हे मिश्रण 10 मिनिटे शिजवायचे आहे. सर्वात महत्त्वाची टिप्स, रव्याचे पापड करताना रव्याचे जे मिश्रण आहे ते लवकर घट्ट होते, पण पोह्याचे पापड करताना पोह्याचे मिश्रण हे लवकर घट्ट होत नाही. त्यामुळे काय करायचं फ्रेंड्स, बरोबर पोह्याची पेस्ट ह्यामध्ये घातल्यानंतर घड्याळाचा काटा लावून 20 मिनिटे आपण हे मिश्रण शिजवून घ्यायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, एकदा ह्याला उकळी आली की गॅस हा आपल्याला शेवटपर्यंत मंद आचेवरच ठेवायचा आहे. बरोबर 20 मिनिटांनंतर पाहूयात फ्रेंड्स, तुम्हाला वर पहा अशी साय आलेली दिसत असेल मिश्रणावर. जेव्हा मिश्रणावर अशा प्रकारे साय येते आणि बुडबुडेही तुम्हाला येताना दिसत असेल, मिश्रणाला एक वेगळ्याच प्रकारची चकाकी आलेली आहे. अशा वेळेस आता आपण गॅस बंद करायचा. तर पहा आपले मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेले आहे. अशी वर साय आली की आपले मिश्रण छान प्रकारे शिजले आहे असे समजावे. आता हे जे मिश्रण आहे ते आपण गॅसवरून खाली काढून घेऊयात. एवढे गरम असताना आपण हे पापड घालायचे नाही, तर हे मिश्रण आपल्याला हाताला सोसवेल एवढे आपण कोमट करून घेणार आहोत. रव्याचे पापड आणि पोह्याचे पापड ह्यामध्ये हाच डिफरन्स आहे की रव्याचे पापड आपण लगेच घालतो कारण मिश्रण घट्ट होते, पण पोह्याचे पापड हे आपण मिश्रण कोमट झाल्यानंतर घालतो कारण हे मिश्रण अजिबात लवकर घट्ट होत नाही. पातेल्याला हात लावून पाहते फ्रेंड्स मी, तर पहा अगदी सहजासहजी मी पातेल्याला हात लावू शकत आहे.
म्हणजेच पोह्याचे मिश्रण कोमट झालेले आहे. आता आपण प्लास्टिकच्या पेपरवर पापड्या घालण्यास सुरुवात करूया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पळीच्या साहाय्याने पापड्या आपल्याला ज्या साईजमध्ये हव्या त्या साईजमध्ये घालून घेऊया. पुढची महत्त्वाची टिप्स, पळीच्या पापड्या करताना अजिबात जास्त ही पापडी पसरायची नाही, जाडच पापड्या आपल्याला घालायच्या आहे. पळीच्या साहाय्याने अजिबात ह्या पापड्या पसरायची गरज पडत नाही. अशा प्रकारे झटपट सर्व मिश्रणाच्या पापड्या घालून घेऊयात. फक्त पळीच्या साहाय्याने मिश्रण टाकून पळी त्यावर टेकवायची, हे मिश्रण अजिबात पसरायचे नाही, कारण ह्या पापड्या वाळल्यानंतर अगदी पातळ होता, त्यामुळे घालताना अगदी जाड अशा आपल्याला ह्या पापड्या घालायच्या आहेत. ह्या पापड्या मी रात्री फॅनखालीच सुकवणार आहे आणि उद्या सकाळी उन्हात ठेवणार आहे. 2 ते 3 दिवस मी ह्याला छान प्रकारे ऊन देणार आहे, जेणेकरून हे वर्षभरासाठी टिकतील. पुढची महत्त्वाची टिप्स, एकदा पापड्या टाकल्यानंतर त्या लगेच उलटायच्या नाही. आपण ह्या पापड्या डायरेक्टली सकाळी उलटणार आहोत. तुमचे पोह्याचे मिश्रण किंवा बॅटर हे व्यवस्थित झाले की पापडी उलटताना अजिबात तुटत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे आपण जे बॅटर आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे, तरच आपल्या पापड्या अगदी हलक्या फुलक्या आणि पांढऱ्या शुभ्र छान तयार होतील, अजिबात तुटणार नाही. इन्स्टंट कोणतेही पापड करताना शक्यतो पापडखार घालावाच, कारण याने तुमचे जे पापड आहे ते अगदी हलके फुलके आणि कुरकुरीत होतात. रात्रभर फॅनखाली सुकल्यानंतर सकाळी पापड उलटून घेऊया. तर पहा, अजिबात माझा पापड हा तुटत नाहीये. इतका हा पापड पातळ तयार होतो, त्यामुळे पापड्या घालताना आपल्याला शक्यतो जाडच पापड्या घालायच्या आहेत, जास्त पसरायच्या नाहीत. माझे पोह्याचे मिश्रण हे छान शिजल्यामुळे पापड अगदी तुटत नाहीये, तुम्ही पाहू शकता खूप छान पापड निघत आहे. आता मी 2 दिवस हे कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. एक रात्र फॅन खाली आणि 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर आपला पापड पहा, अगदी पांढरा शुभ्र आणि अगदी पातळ असा झालेला आहे. पोह्याचे पापड लाटण्यापेक्षा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या प्रकारे करा, खूप छान पापड तयार होता. फक्त ह्यात सांगितलेल्या सर्व ट्रिक्स वापरा, अजिबात तुमचे पापड तुटणार नाहीत आणि खूपच हलके आणि कुरकुरीत तयार होईल. तेल गरम झाल्यानंतर एक पापड तळून पाहूया. तर पहा, तुम्ही पाहू शकता किती पांढरा शुभ्र आणि छान आपला पोह्याचा पळी पापड तयार झालेला आहे. माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या तुम्ही जर सर्व टिप्स वापरल्या तर अजिबात तुमचे हे पापड बिघडणार नाहीत आणि दुप्पट ते तिप्पट फुलेल, जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. फ्रेंड्स, खरंच व्हिडिओ हा खूप मेहनतीने बनवला आहे, त्यामुळे नक्कीच माझ्या चॅनेलला रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.